नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शाळा सुटल्यानंतर शिक्षकांना शाळेत न थांबण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, आताचे अपडेट जाणून घ्या. बेकायदेशीर शिक्षक रित्या शिक्षकांना विनाकारण शाळा सुटल्यानंतर जादा वेळ थांबवण्याबाबत हे हेडिंग असून टायटल आहे बातमीचे आणि हे पत्रक ज्या कार्यालयाने निर्गमित केलं आहे त्या कार्यालयाचे नाव आहे कार्यालय शिक्षण उपसंचालक, विभागीय कार्यालय नागपूर, जिल्हा नागपूर. या विभागामार्फत खालील अधिकाऱ्यांना योग्य कार्यवाहीस्तव हे परिपत्रक अपडेट निर्गमित केले असून ज्या अधिकाऱ्यांना कारवाई करायची आहे त्यांना प्रति केला आहे. माननीय शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक, जिल्हा परिषद कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली. विषय आहे पत्राचा बेकायदेशीररित्या शिक्षकांना विनाकारण शाळा सुटल्यानंतर जादा वेळ थांबवण्याबाबत च्या संदर्भ दोन दिले आहेत. एक अध्यक्ष प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य यांचे पत्र दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस चे, दुसरं विभागीय उपसंचालक मुंबई यांचे पत्र सात जुलै दोन हजार सतरा चे असून माननीय महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये उपरोक्त सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना सूचित करण्यात येते की शाळा सुटल्यानंतर बेकायदेशीररित्या शिक्षकांना विनाकारण शाळा थांबवण्याबाबतचे निवेदन उपरोक्त संदर्भात आणावे व नागपूर उपसंचालक कार्यालयात प्राप्त झाले असून नागपूर उपसंचालक कार्यालयाकडून असे आदेश देण्यात येते की शासन नियमानुसार वेळोवेळी या संदर्भात अनेक सूचना शासन स्तरावर निर्गमित होऊ नये असे सुद्धा पालन होत असून होत नस होत नाही आणि होत नव्हते. म्हणूनच सूचना शासन स्तरावरून निर्गमित होऊ नये आणि अशा सूचना असूनही सुद्धा शिक्षण अधिकारी स्वतःच्या अधिकाराच्या पदाचा गैरवापर करून शाळेतील शिक्षकांना विनाकारण बेकायदेशीररित्या जादा वेळ थांबवण्याबाबतचे कृत्य बेकायदेशीर असल्याबाबतचे परिपत्रक काढतात व आपल्या स्तरावरून सर्व शाळांना सूचित करावे की या प्रकारच्या कार्यवाहीचा अहवाल त्वरित सर्व शाळांना सूचित करावा व शिक्षकांना जादा वेळ कार्यालयीन वेळाव्यतिरिक्त थांबू नये या संदर्भात सूचना निर्गमित करून प्रत्येक शाळेला व संस्थांना व शासन मान्यता प्राप्त अनुदानित व अंशतः अनुदानित अशा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संबंधित शाळांना हे पत्र मिळताच आपल्या स्तरावरून योग्य स्तरावरून योग्य पत्र निर्गमित करावे आणि शालेय नियमाप्रमाणे कार्यालयीन वेळेचे काम करण्याचे आदेश द्यावे आणि अशा प्रकारचे आदेश नागपूर उपसंचालक कार्यालय यांनी या संदर्भीय पत्रान्वये आपणास सूचित करण्यात आले आहेत. आपणास आपल्या स्तरावरून संपूर्ण कार्यवाहीचा अहवाल शिक्षण उपसंचालक विभागीय कार्यालय नागपूर यांना त्वरित सादर करावा असे आपणास सूचना व आदेश हे निर्गमित केलेले आहेत. आणि हे आदेश शिक्षण उपसंचालक नागपूर यांनी आदेश केले आहे की विनाकारण शिक्षकांना शाळा सुटल्यानंतर थांबू नका असे शिक्षण अधिकाऱ्यांनी पत्रक काढून सर्व शाळांना कळवणे याबाबतचे परिपत्रक निर्गमित झाले असून व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पत्राची LINK दिली आहे आणि खाली दर्शवलेल्या लिंकच्या द्वारे या परिपत्रकाची आपणास प्राप्त करू शकता. त्याची पीडीएफ आपणास प्राप्त होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.